चवीला खूपच छान लागणारी कांद्याची पात सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. कांद्याची पात घेतली, लहान आकारामध्ये कट करायची. यासोबत आलेला कांदाही कट करून यामध्ये घालून घ्यायचा. भाजी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून नितळण्यासाठी स्ट्रेनरमध्ये ठेवून द्यायची. पूर्णपणे भाजी नितळल्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये ही भाजी घालून घ्यायची. मऊसूद होईपर्यंत एकसारखं हलवत थोडा वेळ शिजवून घ्यायची. भाजी मऊसूद झाली की आता पाणी सुटायला सुरुवात होते. आता या पाण्यामध्ये आपण अर्ध्या तासापूर्वी भिजवलेली तुरीची डाळ ती घालून घ्यायची. भाजीच्या मधोमध ठेवायची. कडेने भाजी एकसारखी लावून झाकण ठेवून एकसारखी डाळ शिजेपर्यंत ही भाजी वाफवून घ्यायची. डाळ चांगली शिजली का ती पाहून घ्यायची. एकसारखी भाजी मिक्स करून घ्यायची. संपूर्ण भाजी एकसारखी मिक्स करून झाली की कढईच्या मधोमध तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, आवडीनुसार लाल तिखट, मीठ घालून घ्यायचं. तेलामध्ये थोडा वेळ चटणी भाजून घ्यायची. एकसारखी तेलामध्ये चटणी भाजून झाली की संपूर्ण चटणी या कांद्याच्या पातीला लागेल इथपर्यंत हलवून घ्यायचं. एकसारखी मिक्स करून झाली की यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचं कुटे ते घालायचं. थोडासा गरम मसाला घालायचा. झाकण ठेवून याची 2 मिनिट वाफ काढायची. 2 मिनिटानंतर ही भाजी खाण्यासाठी.